आजही मुख्यमंत्री महोदयांनी जी भूमिका घेतलेली आहे, आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही आहोत तरी पण जबाबदारीने सांगतोय, मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचं सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून, त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेलं आहे. पण एवढ्यावर थांबून चालणार नाही. 59 बोगस कुणबी सर्टिफिकेट्स महाराष्ट्रामध्ये वाटली गेली असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे.
तुम्ही राष्ट्रवादीचे म्हणले आमदार, भाजपचे आमदार देखील तसंच दिसतात.
धाराशिवचे भाजपचे आमदार आहे राणा जगजीत,
राणा
त्यांनी जेवणाची सोय केली आहे.
कुणी जेवणाची?
राण्याची, राणा जगजीत सिंग.
धाराशिवचे जे आमदार आहेत राणा जगजीत यांनी.
हे बघा, आंदोलनाला सपोर्ट करावा तो त्यांचा अधिकार आहे. आंदोलन उभं करणाऱ्यांनी आंदोलन उभं करावं, पण मागणी कायदेशीर असावी.
पण भाजपचे आमदार पण रसद पुरवतात.
मी सर्व पक्षीय बोललो ना मागापासून, आता काय सगळ्या पक्षांची नावं घेऊ का?
साहेब, या सगळ्या गोष्टीला आज तुम्ही प्रेस घेताय, बैठक म्हणताय उद्या घेणार, नागपूरला होत आहेत, सगळ्या ठिकाणी होत आहेत, या सगळ्या गोष्टी.
घेत नाही ना.